नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 5 ऑक्टोबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 18 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वत्र 750, जास्तीत जास्त 1300 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी या ठिकाणी आवक 18 क्विंटल, कमीत कमी 600, सर्वत्र 1000, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. पुणे मांजरी या ठिकाणी आवक 70 क्विंटल, कमीत कमी 800, सर्वत्र 1000, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. पुणे मोशी या ठिकाणी आवक 448 क्विंटल, कमीत कमी 600, सर्वत्र 1050, जास्तीत जास्त दर 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती खेड चाकण आवक 200 क्विंटल, कमीत कमी 700, सर्वत्र 1000, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 7424 क्विंटल, कमीत कमी 400, सर्वत्र 1000, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.